प्रति व्यक्ती तीस हजार रुपये मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू, जी आर आला. अटी, पात्रता, अर्ज, कागदपत्र संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मीयांमधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा शासनाचा जी आर आलेला आहे. शासन निर्णय पाहूया. राज्यातील सर्व धर्मीयांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. योजनेची व्याप्ती सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळाचा समावेश राहील. तीर्थस्थळाची यादी परिशिष्ट अ, ब, ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळापैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश या ठिकाणी असेल. आता या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतात? महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. योजनेच्या लाभाची पात्रता: लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. आता अपात्र कोण आहेत? ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, असे सदस्य पात्र ठरणार नाही. तथापि दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी का कर्मचारी पात्र ठरतील. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत. प्रवासासाठी शारीरिक, मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही सर संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरापणा, कोरोनरी थ्रॉम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सह सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापेक्षा जास्त जुनं नसावं. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते, परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही असं सांगण्यात आलं आहे. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला आहे, ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्याला तिला कधीही योजनेच्या लाभापासून वंचित ठेवता येईल. सदर योजनेच्या पात्रता अपात्रता निकषाप्रमाणे सुधारित करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. आता सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला किंवा लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत असणे अनिवार्य किंवा पिवळे केशरी रेशन कार्डसुद्धा या ठिकाणी चालेल. आता याच्यामध्ये वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपन्यांची निवड. सदर योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी I R C T C समकक्ष अधिकृत असलेले नोंदणीकृत कंपन्यांची निवड विहित निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येईल. आता लाभार्थ्याची निवड. प्रवाशाची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेप्रमाणे केली जाईल. प्रत्येक ठिकाणाच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदाराच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जदाराच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे म्हणजे लॉटस संगणकीकृत ड्रॉ प्रवाशाची निवड केली जाईल. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आता ज्येष्ठ नागरिकांना हा मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. त्यांना प्रवासासाठी प्रति व्यक्ती तीस हजार रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.